मी या अगोदर केलेल्या एका ए I based व्हिडिओमध्ये कन्क्लूड करताना सांगितलं होतं की मशीन शिकतंय आपल्याकडूनच आणि निर्णय शेवटी घ्यायचा आहे मानवालाच. एक केस नुकतीच घडली ज्यामध्ये डिलॉईट नावाची एक कंपनी आहे, त्यांनी नुकताच तयार केलेला एक महत्त्वाचा अहवाल Australia सरकारसाठी बनवला होता, परंतु त्यात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आयच्या वापरामुळे काही गंभीर चुका आढळून आल्या. हा अहवाल तब्बल साडेतीन कोटीच्या फीमध्ये तयार करण्यात आला होता आणि काही चुका समोर आल्यावर डिलॉईटने या फीचा काही भाग परत करण्याची तयारी दर्शवली आहे. आता या कंपनीला नक्की काम काय दिलं होतं, तर Australia तील कल्याणकारी योजनांचे नियम आणि त्यांचे पालन करण्यासाठी वापरले जाणारे तंत्रज्ञान I T system व्यवस्थित आणि नियमानुसार काम करत आहे की नाही याची तपासणी करणे हे त्यांचं काम होतं. या रिपोर्टमध्ये कल्याणकारी प्रणालीमधील सिस्टम दोष म्हणजे सिस्टम डिफेक्ट्स आणि कायदे तसेच नियमांमधील लॅक ऑफ ट्रेसेबिलिटी यांसारख्या मोठ्या त्रुटींवर या रिपोर्टमध्ये प्रकाश टाकण्यात आला होता. हाच तो अहवाल आहे ज्याच्या काही भागांसाठी ए आय चा वापर करण्यात आला होता, जी पी टी फोर ओ, आणि त्यात खोटे संदर्भ, फेक सायटेशन्स आढळून आल्याचं लक्षात आलं. तर आता हे का झालं, तर या अहवालात ए आयने स्वतःहून अस्तित्वात नसलेले संदर्भ आणि काही संदर्भ स्रोत तयार केले होते, ज्याला ए आयच्या भाषेत AI Hallucination असं म्हणतात. यामुळं हे सिद्ध होते की ए आय अचूकतेची म्हणजेच ॲक्युरेसीची हमी देऊ शकत नाही. यासाठी गरजेचे आहे ते ह्युमन सुपरव्हिजन. ए आयवर अंधविश्वास ठेवणे धोकादायक आहे. ए आयने तयार केलेल्या प्रत्येक आउटपुटची, विशेषतः व्यावसायिक रिपोर्ट किंवा महत्त्वपूर्ण दस्ता असतील, त्याची मानवाने कसून पडताळणी करणं गरजेचं आहे, म्हणजेच फॅक्ट चेकिंग. पण तर हीच ती गोष्ट आहे जिथं या कंपनीने चूक केली. मानवी हस्तक्षेप जो शेवटी होणं गरजेचं होतं ते त्यांनी केलं नाही आणि झालं रेप्युटेशन खराब. म्हणून ए आयचा वापर कुठे आणि कसा केला पाहिजे यासाठी काही गव्हर्नमेंटचे फ्रेमवर्क्स पाहिजेत, काही पॉलिसीज पाहिजेत ज्या इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे, तेव्हाच याचा वापर इफेक्टिव्हली गव्हर्नमेंट सिस्टममध्ये करता येऊ शकतो. तर हेच हेच ते कन्क्लुजन होतं ज्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे ए आय जरी आपल्यासाठी असिस्ट म्हणून काम करत असलं तरी शेवटी डिसिजन हा मानवाला घ्यायचा आहे. आणि हेच मला इथे हायलाईट करायचं आहे की human intervention is very important.